kadegaonमधल्या darubandi मोहिमेनं आता आणखी एक महत्त्वाचं पाऊल टाकलंय. संपूर्ण दारूबंदीचं निवेदन देणाऱ्या सोळाशे आठ पैकी तेराशे एकोणचाळीस सह्यांची यशस्वीरित्या पडताळणी झाली. पडताळणी प्रक्रिया संपल्यावर तब्बल तीन ते साडेतीन तासानंतर उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांनी ही आकडेवारी जाहीर केली. आता हा अहवाल उत्पादन शुल्कच्या जिल्हा कार्यालयाला जाईल आणि जिल्हाधिकारी पुढील प्रक्रिया जाहीर करतील. दरम्यान या प्रक्रियेत मनापासून सहभाग घेणाऱ्या महिला, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक यांचं नेते मंडळींनी आभार मानलंय.
सर्व गावामध्ये darubandi होण्यासाठी महिला भगिनींनी निवेदन दिलं होतं राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक कार्यालयात. त्याप्रमाणे या ठिकाणी तीन आठ सतरा रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून प्रत्यक्ष सह्यांच्या पडताळणीचं कामकाज झालेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडं एकूण सोळाशे आठ महिलांच्या सह्यांचं निवेदन प्राप्त झालेलं आहे. त्याच्यापैकी पंचवीस टक्के महिलांच्या सह्यांचं निवेदन हे पडताळणी झालेलं आवश्यक असतं. तर आज पडताळणीचं कामकाज काही इथं होत नसतं, त्या अधीक्षक कार्यालयातनं कलेक्टर ऑफिसला पाठवलं जातं आणि कलेक्टर ऑफिसमधून ते डिक्लेअर केलं जातं. तर तेराशे एकोणचाळीस महिलांनी आज इथं पडताळणीसाठी उपस्थित राहून सह्या केलेल्या आहेत. त्याच्यावरची पडताळणीचं कामकाज पूर्ण झाल्यावर माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं सदरचा प्रस्ताव जाईल. त्याच्यानंतर त्याच्या त्याच्यामधले आकडेवारी जाहीर होईल.
आपण सोळाशे महिलांच्या सह्यांचं निवेदन घेतलेलं होतं आणि त्यापैकी आपल्याला बाराशे सह्या हव्या होत्या. सोळाशे तर सोळाशे महिलांचा रिस्पॉन्स खूप छान आहे, परंतु आता बाकीच्या ज्या महिला राहिलेल्या होत्या सह्यांच्या, त्याही म्हणतात की आमच्याही सह्या पाहिजे होत्या आणि आम्हालाही या यात सहभागी व्हायचं होतं. तेवढंच जरा हे वाटते की त्या बाकीच्या पण सगळ्या व्हायला पाहिजे होत्या. आणि उत्तम प्रकारे रिस्पॉन्स आहे. प्रत्येकजण म्हणजे त्यांना सांगायची गरज नाही, प्रत्येकजण स्वतःहून सही करून वगैरे जातो.
महिलांच्या सह्याचं पडताळणीचं बरोबर पावणे दहाला चालू झालं ते आणि पाचला संपलं. मतदान चांगल्या प्रकारे झालं, पण टायमिंग पा पावणे दहाला सुरू झालं आणि पाचला संपलं. नऊ ते पाच पाहिजे. नऊला हे व्हायला पाहिजे होतं, ते पावणे दहाला सुरू झालं.
kadegaonमधील सर्व महिला वर्गाने व तरुण वर्गाने kadegaon darubandi होण्यासाठी जे विशेष योगदान देऊन परिश्रम घेऊन या ठिकाणी महिला स-, सह्या पडताळणीची मोहीम यशस्वीपणे राबवलेली आहे. त्याचा निकाल काय हो, पण कडेगावची darubandi नक्की होईल व त्या दृष्टीनं कडेगावकरांनी जे प्रयत्न केलेले आहेत त्या सर्वांचं कडेगावचा एक, अ, नागरिक या नात्यानं मी सर्वांचं प्रथमतः नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक महिला, सर्व नगरसेवक व सर्व युवकांचे, सर्व ज्येष्ठांचे व सगळ्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं सर्वांचं विशेषतः आभार मानतो.
आज या ठिकाणी जे सह्यांचं व्हेरिफिकेशन केलं गेलं, पाठीमागं जे जिल्हाधिकाऱ्यांना कडेगावातील महिलांनी जे दारूबंदीसाठी निवेदन दिलेलं त्याच्या सोळाशे सह्यापैकी आज सर्व सह्यांचं व्हेरिफिकेशन झालं. त्यामध्ये आज तेराशे एकोणचाळीस महिलांनी आज या ठिकाणी येऊन सह्यांचं व्हेरिफिकेशन करून घेतलं. यामध्ये विजय होईल पराजय होईल आज आपण सांगू शकत नाही, पण आत्ताच सांगितल्या पद्धतीनं जे काही इथं असणाऱ्या सर्व युवकांनी, कडेगावमधील सर्व नागरिकांनी जे काही योगदान दिलं, महिलांनी विशेषतः इथं येऊन आज जे काही योगदान दिलं त्याबद्दल मी स-, सर्व महिलांचं आणि इथं असणाऱ्या युवकांचं आभार मानतो. आज सकाळी सर्वसाधारणपणे साडेनऊ ते पावणे दहाच्या दरम्यान मतदानाला सुरुवात झाली किंवा व्हेरिफिकेशनला सुरुवात झाली. सुरुवातीलाच थोडा अर्धा ते पाऊण तास उशीर झाला, त्यामुळं आपल्याला वेळ कमी पडलेला आहे. त्याबद्दल आपण अजून पु-, पुढं काय करता येतंय का आपण प्रयत्न करू त्यासाठी सुद्धा. आणि शक्यतो तेराशे एकोणचाळीस मध्ये कुणीही आपल्या डुप्लिकेट सह्या केलेल्या नसल्यामुळे जास्तीत जास्त संधी आपल्याला हे सह्या व्हेरीफाय होतील असं आणि मतदानापर्यंत आपण पोहोचू. आणि हे जे काही कष्ट केले सर्व युवकांनी, नागरिकांनी, त्याबद्दल मी सर्व युवकांचं, महिलांचं आणि विशेषतः, अ, बापू आहेत म्हणा किंवा ब-, ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांचं मी आभार मानतो. आणि आपण सगळ्यांनी आज पळून जे काही प्रयत्न केलेत त्याबद्दल सर्वांचं मी इथं विशेषतः आभार मानतो.